नमस्कार, बालभारती रिवाइंडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळे मिळून एका खास प्रवासाला निघणार आहोत, जो आपल्याला घेऊन जाईल थेट आपल्या शाळेच्या त्या पहिल्या दिवशी. चला तर मग सुरुवात करूया का?
आठवतंय का? पोटात ना असं थोडासा भीती आणि उत्सुकतेचं मिश्रण आणि मनात नव्या वर्षाची ती धाकधूक. अगदी अगदी या चित्रातल्या मुलांसारखंच. आपलाही शाळेचा पहिला दिवस काहीसा असाच सुरू झाला होता, नाही का? आणि हो, सगळ्यात जास्त ओढ कशाची असायची तर आपल्या मित्रमैत्रिणींना भेटण्याची. अहो, केवढी मोठी सुट्टी संपलेली असायची आणि मग शाळेच्या आवारात पुन्हा एकदा तोच गोंधळ, तोच किलबिलाट अनुभवायला मिळणार याचीच तर खरी मजा होती.
तर आजची ही जी आठवण आहे ना, ती येते थेट आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बालभारतीच्या पुस्तकातून. इयत्ता २ रीमधला पहिलाच धडा, नाव आहे शाळेचा पहिला दिवस. खरं सांगायचं तर हा धडा म्हणजे जणू काही प्रत्येक पिढीच्या बालपणाची एक गोड सुरुवातच आहे.
चला तर मग आपण सगळे मिळून या धड्यातून पुन्हा एकदा तो दिवस जगूया. यातले शब्द आणि चित्र आपल्यापैकी अनेकांच्या आठवणींना नक्कीच उजाळा देतील.
सुट्टी संपली, शाळा सुरू झाली. शरद, अभय, जगन, कमल सगळे सोबती भेटले. किती आनंद झाला होता सगळ्यांना.
शाळेच्या पटांगणात मुलांची गर्दी जमली. पाखरांसारखी मुले खिलखिलू लागली, गाणी गाऊ लागली. टन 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 शाळेची घंटा वाजली. अभय म्हणाला, चला रे विजय, नसीम, मेरी, चला प्रार्थनेला चला. सगळी मुले रांगेने निघाली. गोंगाट थांबला. गुरुजी आले. सगळीजण प्रार्थनेसाठी शांतपणे जमली. प्रार्थना सुरू झाली. सुमधुर आवाजाने सारा आसमंत भरून गेला. प्रार्थना संपली. मुले वर्गात गेली. नवं वर्ष, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवे सोबती, सारेच कसे हवे हवे.
पहिलीतून दुसरीत आलो, आता दुसरीतून तिसरीत जाणार. एक एक पायरी ओलांडून असेच आम्ही पुढे जाणार. कसा वाटला धडा? बघा, किती साधे सोपे शब्द आहेत, पण या शब्दांमध्ये कितीतरी गोष्टी, कितीतरी भावना दडलेल्या आहेत. तो दिवस म्हणजे खरंच फक्त एक दिवस नव्हता.
म्हणजे बघा, तो दिवस म्हणजे फक्त शाळेची सुरुवात नव्हती. तो होता एका मोठ्या सुट्टीचा शेवट. आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना पुन्हा भेटण्याचा तो एक वेगळाच आनंद. आणि हो, नव्या कोऱ्या पुस्तकांचा आणि वह्यांचा तो खास वास, तो तर आजही आपल्या आठवणीत आहे, बरोबर ना? मग सकाळच्या प्रार्थनेतून लागणारी शिस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका नव्या ताज्या सुरुवातीचं आश्वासन की ह्यावर्षी आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत, मोठे होणार आहोत.
चला आता थोडं अजून मागे जाऊया आपल्या स्वतःच्या आठवणींमध्ये. हा धडा वाचताना आपल्याला आठवतो का तो पहिल्या दिवशी घातलेला एकदम कडक इस्त्री केलेला नवा गणवेश? आई वडिलांपैकी कोणाचा तरी हात घट्ट धरून, मनात थोडीशी भीती आणि खूप सारा उत्साह घेऊन शाळेच्या त्या पायऱ्या चढतानाचा क्षण आठवतोय का?
आणि शाळा म्हटलं की सगळ्यात आधी आठवतात ते आपले मित्र, हो ना?
आपले ते शाळेतले पहिले मित्र, ज्यांच्यासोबत आपण आपला डबा वाटून खाल्ला, एकत्र अभ्यास केला, कधीकधी तर शिक्षासुद्धा एकत्रच भोगली. ते मित्र आजही आपल्या संपर्कात आहेत का?
आता तुमची पाळी आहे. या आठवणींच्या प्रवासात आपण सगळ्यांनी सामील व्हायचे.
सांगा बरं, आपला शाळेचा पहिला दिवस कसा होता? काय आहे त्या दिवसाची एखादी खास आठवण? आपल्या आठवणी, आपल्या मित्रांची नावं, आपल्या शिक्षकांबद्दलच्या भावना खाली कॉमेंट्समध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा. आपण सगळ्या मिळून त्या वाचूया.
आणि जर अशाच बालपणीच्या गोड आठवणी पुन्हा जगायच्या असतील, तर आपल्या बालभारती रिवाइंडला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा एकदा शाळेत जाऊया, कारण त्या पहिल्या दिवसाने आपल्याला जे काही शिकवलं ना, ते आजही आपल्यासोबत आहे, नाही का?